पण मी नाखुश आहे असं का वाटलं तिला? ज्योत्स्नाचा चिरका चिडका आवाज आला. उसळत्या रागाला आवरून धरण्याचा तिचा दुर्बळ प्रयत्न. उत्तरादाखल प्रसाद फक्त हसला, ज्योत्स्ना चेष्टाच करते असं वाटून. आणि मग तिला जवळ ओढून आवेगानं तिचं चुंबन घेत म्हणाला, तुझी काय बिशाद आहे नाखुश असायची. पण सिंधूला बिचारीला वाटतं तू जास्तीत जास्त खुश असावीस. तू खुश म्हणजे मी पण खुश ना. अच्छा, म्हणजे तुझ्या खुशीसाठी तिची सगळी धडपड आहे तर. भलतीकडेच कुठे निघालीयस ज्योत्स्ना तू? अजूनही प्रसादला तिचा सूर नीटसा समजला नव्हता. ज्योत्स्नाही एकदम गडबडल्यासारखी झाली. नेमकं काय बोलावं ते नीटसं ठरण्यापूर्वीच तोंडून तिच्या निसटून गेलं. साडी काय किंवा ड्रेस, प्रश्न फक्त एवढ्याचाच नाहीये रे प्रसाद. पण तुला माझ्याबद्दल जे वाटतं ना, ते जसं आणि तेवढं वाटतं त्याच स्वरूपात माझ्यापर्यंत पोचू देत जा. आणि ते फक्त तुझ्याकडूनच येऊ देत. अधेमधे असं दुसरं कुणी नको रे, अगदी सिंधूसुद्धा. पण सिंधूचा अधेमधे येण्याचा प्रश्नच कुठे येतो? माझ्या आयुष्यातलं तिचं स्थान तुझ्याही आधीपासून ठरलेलं आहे आणि ते होतं तिथेच आहे. आपल्या दोघांच्या मध्ये बिधे नाही येणार ती. तुझ्या आणि माझ्यामध्ये आता कुणालाही यायला जागा तरी उरली आहे का बघ. प्रसादनं सगळंच बोलणं चेष्टेवारी नेत तिला आणखी जवळ ओढलं आणि पुढे बोलूच दिलं नाही. अजून आपल्याला एकमेकांच्या खूप जवळ पोचायचंय, खूपसं जाणून कळून घ्यायचंय एकमेकांना. ज्योत्स्नाला खूप बोलायचं होतं, पण तिचं मन तुझ्याही आधीपासून या शब्दापाशीच ठेच लागल्यासारखं थांबलं आणि मग पुढचा संवादच संपून गेला. आपल्याला हल्ली हे असं काय होतंय हेच ज्योत्स्नाला कळेनासं झालं होतं. सिंधूबद्दल आपल्या मनात कुठेतरी मत्सर, राग उगवत चाललाय का? ज्योत्स्ना स्वतःलाच विचारायची. होकारार्थी उत्तर देणं जड जायचं, पण कितीही प्रयत्न केला तरी मनाचा कौल नकारार्थी यायचा नाही. बऱ्याचदा संध्याकाळी फिरायला जाण्याऐवजी सिंधूकडे गप्पा मारायला जायची प्रसादला लहर यायची. सुरुवाती सुरुवातीला ज्योत्स्नाला त्याचं काही वाटायचं नाही. नंतर नंतर तिला ते त्रासदायक वाटायला लागलं. सिंधूकडे गेलं की प्रसाद ज्योत्स्नाच्या हातून एकदम निसटून जायचा. तो आणि सिंधू एवढंच विश्व उरायचं. तसं ती दोघं फार खाजगी, जवळकीचं बोलत असायची असं नाही, पण तरीही आपण त्या संभाषणातून दूर फेकले जातोय असं ज्योत्स्नाला ठामपणे वाटत राहायचं. प्रयत्न करूनही तिला मनातली ही जाणीव डावलता यायची नाही. तशी अधूनमधून सिंधू तिला संभाषणात ओढायचा प्रयत्न करायची, पण त्यात आलीच आहेस तू तर ये तूही आमच्यात असाच सूर असायचा. सिंधूच्या प्रत्येक वाक्याला ती प्रसादवर हक्क गाजवत असल्याचा वास यायचा आणि मग ज्योत्स्नाला चिडचिडल्यासारखं व्हायचं. पोरकं अधांतरी वाटत राहायचं. विशेष म्हणजे एरवी ज्योत्स्नाच्या उन्हा पावसाच्या मूडला जपणाऱ्या प्रसादला सिंधूकडे गेल्यावर मात्र तिचं हे आक्रसून जाणं जाणवायचं सुद्धा नाही. हे ज्योत्स्नाला मात्र आणखीनच खटकायचं.
आपल्याला त्यांच्यातल्या नात्याच्या सच्चेपणाविषयी शंका वाटतीये का? प्रसादवर हक्क दाखवण्याच्या सिंधूच्या वृत्तीचा मत्सर वाटतोय का? की प्रसादबद्दल आपलं मन नको इतकं पझेसिव्ह होत चाललंय? निवांतपणा मिळेल तेव्हा तेव्हा ती आपल्या मनाला चाचपून बघायची. होकार नकाराचा रिता झूल आतल्या आत झोके घेत राहायचा. कधीकधी एखादी अनोळखी वाट उगीचच जवळची वाटते. मनाला भुलवून जाते. पावलं आपोआप तिच्याकडे वळतात. नादावून चालत राहतात. वाट संपते तेव्हा लक्षात येतं, आपल्याला जायचं होतं ते हे ठिकाण नाहीये. मागे वळून पाहताना जाणवतं, जिच्यावरून चालत आलो त्या वाटेशीही ओळख झालीच नाही आपली. मन एकदम तुटल्यागत होतं. शुभा वहिनीनं लायब्ररीतून आणलेली कादंबरी वाचत ज्योत्स्ना लोळत पडली होती. वाचनात लक्ष लागत नव्हतं. मंगळागौरीच्या निमित्तानं ती माहेरी आली होती. पण मन मात्र प्रसादपाशीच राहिलं होतं. अवतीभवती पाहुण्यांची वर्दळ असूनही अस्वस्थपणाची जाणीव, मनात उलटसुलट विचार, अधूनमधून डोळ्यांना पाणी. भोवतालची माणसं नकोशी वाटत असली तरी एकटं राहणंही मानवत नव्हतं. जित्ती जागती सवत असली तर उघड उघड दुस्वास तरी करता येतो, पण आपल्या नशिबी उलटी तऱ्हा. खालून सोनूअत्याचा लाऊडस्पीकरवर बोलल्यासारखा आवाज येत होता. येता जाता सवतीला नमस्कार करायचा. तुझं कुंकू मला दिलंयस ते अभंग ठेव म्हणून पूजा प्रार्थना करायची. दुनियेसमोर दागदागिने लेवून मिरवायचं आणि या सवतपानाची जळजळ आतल्या आत जिरवायची. ज्योत्स्नाला एकदम चिडल्यासारखं झालं. तरातरा उठून ती खाली आली. पुरे गं सोनू आत्या, सारखं काय तेच तेच. जगात दुसऱ्या कुणाला दुःखच नाहीत का? ज्योत्स्नाच्या चिडण्याकडे शुभावहिनी अचंब्यानं पाहत राहिली. सोनू आत्या मात्र दुप्पट उसळली. आजकालच्या पोरी तुम्ही. नाटकं, सिनेमे, पुस्तकं, मैत्रिणी, हापिसं, मन गुंतवायला हजार साधनं हाताशी असतात तुमच्या. आमचं तसं नव्हतं हो. लाथा मारल्या तरी पायाशीच जीव गुंतून पडायचा आमचा. मग त्या पावलांवर दुसऱ्या कुणाची सावली दिसली तर जीवाची उलघाल नाही व्हायची तर काय, सांग ना. कसलं तरी निमित्त काढून आईनं ज्योत्स्नाला बाजूला घेतलं. कशाला फटकन बोलतेस असं? ऐकून घ्यायला काय जातंय आपलं? बिचाऱ्या इथे येऊन मन मोकळं करतात आपल्यापाशी. अगं पण सारखं काय तसलं तेच तेच? बोलून बोलून नशीब बदलणार आहे का हिचं? दुःख सोसायची प्रत्येकाची आपापली पद्धत आणि कुवत वेगळी असते वंस. एकच वेदना कुणी ओठांवर दात दाबून सोसतं, कुणी ओरडून किंचाळून सोसतं. ज्योत्स्नानं चमकून शुभावहिनीकडे पाहिलं. हिला जाणवलंय का काही? अलीकडे आपण सिंधूबद्दल फारसं बोलत नाही हे तिच्या लक्षात आलं असेल का? तशी चाणाक्ष आहे ती. तुम्ही कशाला चिडचिड करताय? डोकं बिकं दुखतंय का? हो ना, शुभावहिनी हसली. ज्योत्स्नाचा वैताग ओळखून घेतल्यासारखी हसली. तिचं ते समजूतदार हसू आणि मनातले विचार शोधत आरपार जाणारी नजर पाहिली आणि ज्योत्स्ना गडबडूनच गेली. काय बोलावं ते नेमकं न सुचून म्हणाली, पण तू आणलेली कादंबरी छान आहे हं वहिनी.
मंगळागौरीच्या निमित्तानं माहेरी आलेली ज्योत्स्ना जवळजवळ 15 दिवस झाले तरी तिथेच होती. कंटाळा आला असेल म्हणून आईही काही बोलली नाही. शिवाय 1-2 दिवसाआड प्रसाद घरी येतच होता. दोघं फिरायला बिरायला जात होती. त्यांच्यात काही बेबनाव असेल असं वाटायचंच काही कारण नव्हतं आणि तसं काही नव्हतंही. पण ज्योत्स्नालाच थोडा निवांतपणा हवा होता. खरं तर सिंधूबद्दल प्रसादनं आपल्याला आधी सांगितलं होतं आणि ते नातं स्वीकारण्याचं वचनही आपण त्याला दिलं होतं. ते केवळ त्या कोवळ्या क्षणांच्या आहारी जाऊन दिलेलं हळवं देणं होतं की या नात्याचे असे बोचरे कंगोरे तेव्हा लक्षात आले नाहीत म्हणून सहज देऊन टाकलेलं वचन होतं. पण हे कंगोरे असे का अन कधी बोचायला लागले आपल्याला? सुरुवातीला तर सिंधू मैत्रिणी इतकीच जवळची वाटली होती. अजूनही तिच्या परीनं ती तशीच वागते. मग आपल्याला हे असं काय होतंय? प्रसादवरचं आपलं प्रेम ती शेअर करते म्हणून का? पण प्रेम म्हणजे नेमकं काय? त्याच्याबद्दल वाटणारी हक्काची जाणीव? की तो सर्वस्वी फक्त आपलाच व्हावा हा हट्ट? की आपलंच मन आपल्याशी असं कोडी घातल्यासारखं का वागतंय? की आत्या म्हणते तसं प्रसादखेरीज दुसरीकडे कशातच आपण मन गुंतवत नाही म्हणून ही दुस्वासाची रेघ उमटते मनात? मनात घुमणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकदा निवांत विचार करून शोधायची होती. आपलं आपल्यालाच एकदा दुरून निरखून पाहायचं होतं आणि त्या सगळ्यासाठी प्रसादपासून थोडं लांब जाऊन थांबायचं होतं. आपल्याला नेमकं काय हवंय ते जाणून घेऊनच मगच खणखणीतपणे स्वतःला प्रसादला सामोरं जायचं होतं. सिंधूबद्दल तुला नेमकं काय वाटतं? म्हणजे? प्रसादला ज्योत्स्नाचा प्रश्नच समजला नाही. म्हणजे तुझ्या आयुष्यात तिचं स्थान पहिलं आणि मग इतर सगळे, अगदी मी सुद्धा, हो ना? ज्योत्स्ना! प्रसादच्या मनातला भूकंप त्याच्या स्वरात, डोळ्यात उतरला होता. क्षणभर तो गप्प झाला. आपल्या प्रश्नाची धार ज्योत्स्नालाही स्तिमित करून गेली. कितीही वेळा मनाची तयारी केलेली असली तरी आपण इतकं सरळ सरळ विचारू शकू असं तिलाही वाटलं नव्हतं. तिच्या अंगाला सूक्ष्म कंप जाणवला. ज्योत्स्ना! प्रसादचा खोल खचलेला आवाज. गेले काही दिवस मी बघतोय तुझ्या वागण्यात किंचितसा कोरडेपणा, अलिप्तपणा जाणवतोय मला. पण त्याचं कारण हे असेल असं मात्र चुकून देखील माझ्या मनात आलं नाही. नेमकं काय वाटतंय राणी तुला? तुला मी तिच्यापेक्षा कमी लेखतोय असं का? हां? ज्योत्स्नानं होकारार्थी मान हलवली. डोळ्यांना धारा लागल्या होत्या. ओठ मुके झाले होते. एखाद्या हट्टी अवखळ मुलाला जवळ घ्यावं तसं प्रसादनं तिला जवळ ओढलं. तिच्या केसांवर हलकेच थोपटलं आणि त्या केसांवर हनुवटी टेकवून क्षण दोन क्षण तो स्तब्ध राहिला. खूप दिवस ही जाणीव तुझ्या मनात पिंगा घालत असली पाहिजे, हो ना? मग मला का बोलली नाहीस? अशी स्वतःलाच का छळत राहिलीस? खूप वाईट वाटतंय गं मला. ज्या क्षणी ही जाणीव तुझ्या मनात उगवली त्याच क्षणी तुला ती माझ्याजवळ बोलावीशी वाटायला हवी होती. इतका दृढ विश्वास आपल्यात असायला हवा होता आणि तो नाही याचा अर्थ मी कुठेतरी कमी पडतोय. मी तुला तो विश्वास देऊ शकलो नाही अजून.
नाही, तसं नाही, पण. अहं, नको. उगीच माझी समजूत काढू नकोस. Let me be punished. मी चुकलोय तर किमान त्या जाणीवेची आस तरी मला लागू देत. आणि प्रामाणिकपणे सांगतो सोन्या, मला तू हवी आहेस. From the bottom of the heart. आणि अगदी निर्लेप हवी आहेस. माझ्याबद्दलची थोडीदेखील अढी नकोय तुझ्या मनात. आपल्यातला तेवढादेखील दुरावा नाही सहन करू शकणार गं मी. तुला सगळी माणसं आहेत, पण या जगात सर्वार्थानं माझी, पूर्णपणे हक्काची अशी तू एकमेव व्यक्ती आहेस. तू जराशी दूर झालीस तर माझं विश्वच डळमळून जाईल गं. तू म्हणत असशील तर मी सिंधूकडे जाणं देखील बंद करीन. पण तू मनात असलेली खंत ठेवू नकोस. चुकीचं वागलो असेन मी, पण प्लीज मला समजून घे. प्राजक्ताच्या पाकळीहून कोमल होऊन प्रसाद बोलत होता आणि त्याला बिलगून ज्योत्स्ना हुंदके देत होती. प्रसादच्या प्रेमाच्या, आपल्याबद्दलच्या ओढीचा पूर तिला पेलवत नव्हता. गच्चीवर हलक्या पावलांनी उतरलेली कातर सांजवेळ आणि प्रसादचा व्याकुळ, ओढाळ स्वर. मनावरची सगळी ओझी हलके हलके उतरत गेली. त्यांच्या पहिल्या भेटीत झाली होती तेवढीच प्रसादच्या या नव्या रूपानं ज्योत्स्ना चकित झाली. भारावून गेली. इतकी की प्रसादनं एवढं सांगितलं त्यात आपल्या प्रश्नाचं उत्तर कुठेही नव्हतं हे तिच्या लक्षातच आलं नाही. कदाचित प्रसादच्याही ते लक्षात आलं नसावं. मंगळागौरीनंतर घरी परत आलेल्या आपल्यातला बदल ज्योत्स्नाला स्वतःलाच जाणवत होता. आभाळ बरसून गेल्यानंतर होणारी हलकी, प्रसन्न अवस्था झाली होती मनाची. बारीकसारीक गोष्टीवरून होणारी चिडचिड थांबली होती. प्रसादच्या वागण्या बोलण्याकडे सावधपणे पाहणं, वेडेवाकडे तर्क बांधणं, कसल्यातरी क्षुल्लक गोष्टीची, वाक्याची धार वाढवून स्वतःला जखमी करून घेणं सगळं हळूहळू कमी झालं होतं. आतूनच एक शांत, स्वस्थ फिलिंग आलं होतं. घरी आल्यावर प्रसादनं पुन्हा कधीही त्या प्रसंगाचा उल्लेख केला नाही, तरी त्या संध्याकाळची सावली त्याच्या वागण्या बोलण्यात डोकवायची. सिंधूकडे जाणं, तिच्याबद्दल बोलणं खूप कमी झालं होतं. ज्योत्स्नानं कधी तिचा विषय काढला तरी त्याच्या बोलण्यात एक सहज अलिप्तपणा जाणवायचा. दिवस झोपाळ्यावाचून झुलत होते. फक्त ज्योत्स्नालाच एकच खटकत होतं. प्रसादचं सिगरेट ओढणं हल्ली फार वाढलं होतं. ज्योत्स्नाचं सातव्या महिन्यातलं डोहाळे जेवण चांदण्यातलंच करायचं शुभा वहिनीनं ठरवलं होतं. अनायसे अश्विन महिना होता. कोजागिरीला जमलं नसतं तरी मागेपुढेही टिपूर चांदण्यांचेच दिवस होते. गर्भभारानं जडावलेल्या ज्योत्स्नाच्या चेहऱ्यावरचं तृप्त चांदणं तर कोजागिरीला फिकं पाडणारं होतं. पण ललिता पंचमीचं हळदीकुंकू झालं आणि ज्योत्स्नाला त्रास व्हायला लागला. रात्रीच्या रात्रीच तिला हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पहाटे तिची कूस रिकामी झालेली होती. हॉस्पिटलमधून घरी आलेली ज्योत्स्ना वेगळीच होती. रितेपणाच्या, अपुरेपणाच्या भावनेनं चेहरा काळवंडला होता. दिवस राहिल्यापासून मनात वस्तीला आलेली समृद्धीची जाणीव पुन्हा सोडून गेली होती. आपण कमी आहोत, कमी पडतोय ही भावना जगणं पांगळं करत होती. त्या खचल्या, दुबळ्या मनस्थितीत असतानाच सिंधू भेटायला आली. तिच्याबद्दलची मनातली तेढ बरीचशी पुसली गेली होती आणि असती तरी स्वतः ज्योत्स्नाच आता ती तेढ गोंजरण्याच्या मनस्थितीत नव्हती.
आपुलकीनं बोलणारं, हे असं व्हायचंच, नंतर होईल गं सगळं व्यवस्थित, असं बरोबरीच्या नात्यानं सांगणारं कुणी आलं की बरं वाटायचं. तेवढाच वेळ जायचा. बऱ्याच गप्पांनंतर सिंधू जायला उठली. ज्योत्स्नाच्या पाठीवर अलगद थोपटत म्हणाली, लवकर सावर स्वतःला. पुढच्या महिन्यात तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, लक्षात आहे ना? पुन्हा नव्यानं टवटवीत होऊन प्रसादला सामोरी जा. वाढदिवसाचं तेच प्रेझेंट असेल त्याला. एका वर्षात मी काहीच देऊ शकले नाही का त्याला? ज्योत्स्नाचे डोळे पुन्हा डबडबले. असा वेडा विचार का करतीयेस? कितीतरी दिलं आहेस तू त्याला, भरभरून दिलं आहेस. आधीचा प्रसाद किती वेगळा होता माहितीये? आता तो बराच ठाम, खंबीर, मॅच्युअर्ड झालाय. आधी अगदी कच्चा कोवळा होता. तुला गंमत सांगू? तुझं स्थळ सांगून आलं तेव्हा तुझा फोटो घेऊन प्रसाद माझ्याकडे आला होता. ते बंद एन्व्हलप माझ्यासमोर ठेवून म्हणाला, आधी तू बघ, तुला मुलगी पसंत असल्याशिवाय मी फोटोसुद्धा पाहणार नाही. इतका वेडेपणा. सांगता सांगता सिंधूला हसू येत होतं, प्रसादचा निष्पाप स्वभाव आठवून. ज्योत्स्नाला मात्र कुणीतरी खोल अंधारात ढकलून द्यावं तसं वाटलं. ती वेडी, उदास लाट पुन्हा सोसाट्यानं अंगावर आली. म्हणजे फक्त सिंधूनं पसंत केलेली मुलगी एवढीच आपली किंमत? त्याखेरीज प्रसादच्या आयुष्यात आपल्याला काहीच स्थान नव्हतं? मग ते फिरायला बोलावणं, ते भावनावेगानं बोलणं, नंतरच्या निराश दिवसातली ती सोनेरी संध्याकाळ, मला तूच हवीस ज्योत्स्ना, तूच, असं ओरडून सांगणारे ते व्याकुळ, ओढाळ क्षण, हे सगळं खोटं होतं? केवळ सिंधूच्या मतावर, तिच्या पसंतीवर उभारलेला डोलारा होता का तो? प्रश्नचिन्ह फेर धरून भोवती गरगरत राहिली. थकलेली, हताश झालेली ज्योत्स्ना त्यांचे हल्ले चुकवत स्वतःला सांभाळता सांभाळता अधिक वेगानं कोसळत राहिली. तशातच उन्हात धरलेल्या आरशाचा प्रखर कवडसा डोळ्यांवर यावा तसं सोनू आत्याच्या गळ्यातलं ते सवतपान मिटल्या नजरेसमोर दिमाखानं झुलत राहिलं. दूधवाल्यानं बेल वाजवली तेव्हा ज्योत्स्ना धसकून जागी झाली. डोळ्यात उभ्या रात्रीचं जागरण चुरचुरत होतं. दूध तापत ठेवून ती पुन्हा बेडरूममध्ये आली तेव्हा प्रसाद शांत झोपला होता. काल रात्री अचानक त्याला फणफणून ताप भरला होता. डोकं दुखायला लागलं होतं. वेदना असह्य झाल्यानं तो अक्षरशः लहान मुलासारखा आई गं आई गं करून कण्हत होता. ज्योत्स्ना एकदम बावरूनच गेली. काय करावं तेच सुचेना. रात्रीची वेळ, धड त्याला एकट्याला घरात ठेवून डॉक्टरकडे जाता येईना, धड कुणाला बोलवून घेता येईना, धड त्याला घेऊनही जाता येईना. कारण प्रसादला तापाची इतकी ग्लानी आली होती की त्याचा तो एक पाऊलही टाकू शकत नव्हता. शेवटी शेजारच्या पिंकूच्या आईला विचारून तिनं त्याला क्रोसिन दिली. डोक्यावर सुंठ वेखंड उगाळून घातलं. बर्फ मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. पहाट व्हायची वाट पाहत ते जसे सुचतील तसे उपाय केले. 4:30-5च्या सुमारास त्याचा ताप थोडा कमी झाला होता. आई आई गं थांबलं होतं, पण त्याच्या शेजारी बसल्या बसल्याच ज्योत्स्नाचाही डोळा लागून गेला होता. त्याच्या शांत क्लांत चेहऱ्याकडे बघता बघता तिला ती वैरिणी रात्र जशीच्या तशी आठवली. मनावरचा शहारा मिटवत तिनं त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. गळ्यापाशी पालथा पंजा ठेवून ताप बघितला आणि पांघरूण नीट करून ती पुन्हा आत वळली.
प्रसादसाठी ती आल्याचा चहा करून घेऊन आली तेव्हा प्रसादला पुन्हा भरपूर घाम सुटला होता. तिनं नॅपकिननं त्याचा चेहरा पुसला. त्यानं डोळे किंचितसे उघडून तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा खूप थकल्यासारखे डोळे मिटून घेतले. प्रसाद, बरं वाटतंय आता? मायेनं थोपटत तिनं हलक्या आवाजात विचारलं. त्यानं किंचित कण्हल्यासारखं केलं. अजून त्याला पुरती जाग नसावी, पण खोल गेलेल्या आवाजात तो काहीतरी बोलत होता. ज्योत्स्ना त्याच्या तोंडाजवळ वाकली. खरंच चांगली आहे गं सिंधू, तू तिच्यावर नको रागवू. मी 2 मिनिटं जाऊन येऊ का गं? खूप आठवण येते मला तिची. ती पण वाट पाहत असेल, रागावली असेल. प्रसाद? त्याच्या बोलण्याचा संदर्भ जाणवून तिच्या घशात आवंढा दाटून आला. जागा हो प्रसाद. त्याला ताप आलाय, तो ग्लानीत आहे. कशा कशाचाही विचार न करता तिनं त्याला गदागदा हलवलं. आं? तो दचकून जागा झाला. प्रसाद, तू उगीचच विचार करतोयस त्या गोष्टीचा. मी मनातून काढून टाकलंय ते सगळं. नाही गं राणी, तुला दोष देत नाहीये मी. मी सुद्धा खूप प्रयत्न करतोय, पण एखाद्याबद्दल वाटणारी ओढ मनातून पार पुसून टाकणं किती त्रासदायक असतं ते सांगूनही नाही कळायचं. Yes, I love her and I can't explain you nature of my love exactly. फार वेगळं प्रेम आहे ते. ते मी तुझ्यापासून कधीच लपवलं नाही, लपवणारही नाही. पण आता ती तुझ्या माझ्यामध्ये येते. मे बी हा तिच्या आणि माझ्या नात्याचा पराभव असेल, पण तरीही मला दूर जायचंय and I want you to help me. करशील ना मला मदत? प्रसाद. मान फिरवून डोळे पुसत ज्योत्स्ना त्याला थोपटत राहिली. डोळे मिटलेले, पोटाशी पाय दुमडून झोपलेला प्रसाद आईपाशी हट्ट करून रडून झोपलेल्या लहान मुलासारखा दिसत होता. निर्व्याज, निष्पाप, चोरून घेतलेलं बिस्किट देखील निरागसपणे दाखवून टाकणारा. याचं हे आताचं गुंगीतलं बोलणं खरं की त्या दिवशी सावधपणे दिलेली हळवी वचनं खरी? बेसावध असताना माणूस जे वागतो, बोलतो ते त्याच्या मनाचा तळ स्वच्छपणे दाखवतं आणि म्हणूनच ते वागणं जास्तीत जास्त खरं असतं, अकृत्रिम असतं. जसं प्रसादचं सिंधूवरचं प्रेम सच्च, तरीही आपल्यामुळे मनाच्या तळाशी दडपून ठेवावं लागलेलं. आपण ते समजूनच घेऊ शकलो नाही. पण आपण ते समजून घ्यावं असा अट्टहासही त्यानं धरला नाही. केवळ आपल्यावरच्या प्रेमासाठी भावनांचे सगळे कल्लोळ आवरून तो वावरत राहिला आणि आपण त्याचं ते कोरडं अलिप्त वागणं स्वीकारत राहिलो, एखाद्या टिपिकल बायकोसारखं. लग्न ठरलं तेव्हा प्रसाद म्हणाला होता, माझं नुसतं नावच नाही, माझ्या फिलिंग्जही द्यायच्यात तुला. आणि तेव्हा आपण ठरवलं होतं, त्याची केवळ बायकोच नाही, त्याची मैत्रीण व्हायचं आपण. त्याच्या विचारांची स्पंदनं समजून घेणारी, त्याचा हळवेपणा पेलणारी मैत्रीण. पण ते साधलंच नाही आपल्याला. उगीचच वेडावाकडा प्रवास करत कुठल्या कुठे पोचलो आपण. गळ्यातल्या मंगळसूत्राकडे सोनू आत्यासारखं सवत पानाच्या नजरेनंच पाहत राहिलो आणि प्रसादपासून दूर जात राहिलो. प्रसाद आपल्या मनासारखा वागतोय या समाधानात मशगूल राहिलो आपण. पण प्रसादच्या मनाचा तळ पकडून राहिलीये ती मैत्रीची, सोबतीची भावना, जी फक्त सिंधूच त्याला देऊ शकली. आता आता असं नाही वागायचं. समजून घ्यायचं त्याला. जसं तो आपल्याला समजून घेत राहिला, जपत राहिला तसंच. हे बायकोपण सोडायचं. त्याची मैत्रीण व्हायचा प्रयत्न करायचा. अगदी जवळची मैत्रीण. प्रसादला पुन्हा झोपेची ग्लानी आली होती. त्याचं पांघरूण सारखं करून ती बाहेर पडली. बाहेर चांगलंच उजाडलं होतं. कोपऱ्यावरचं बेकरी अँड जनरल स्टोअर्स नुकतंच उघडत होतं. घाईघाईनं आत शिरून तिनं सिंधूचा नंबर फिरवला. हॅलो सिंधू, मी ज्योत्स्ना. रात्रीपासून प्रसादला ताप भरलाय. आता कमी आहे तसा, पण तू येऊन जा, त्याला बरं वाटेल. तशी तर खूप दिवसात आली नाहीयेस तू. भरपूर वेळ घेऊनच ये, गप्पाही मारूयात. अशाच कथा ऐकत राहण्यासाठी रसिक कथाला लाईक व सबस्क्राईब जरूर करा.